सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आजचे बऱ्याच साऱ्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले असून मित्रांनो, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, वेळ वाया न देता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती आपल्याकडे वरोरा खांबाळा येथे आवक एकोणीसशे छत्तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे वीस रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला सहा हजार सहाशे रुपये. पुढील बाजार समिती आपल्याकडे अमरावती येथे आवक साठ क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे आपल्याला सहा हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती संगमनेर येथे आवक एकशे तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे पाच हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आपल्याकडे सावनेर येथे आवक तीन हजार तीनशे क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, तर सर्वसाधारण दर मिळत आहे येथे सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मित्रांनो आपल्याकडे भद्रावती येथे आवक नऊशे बहात्तर क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर मिळत आहे सहा हजार नऊशे सत्तर रुपये, तर येथे सर्वसाधारण दर मिळत आहे मित्रांनो सहा हजार सहाशे पन्नास रुपये. बाजार समिती आष्टी वर्धा येथे आवक चारशे नव्वद क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला अपडेट झालेले काही बाजार समित्यांचे बाजारभाव. मित्रांनो, तसेच तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मित्रांनो समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.